आमचं न्यूज चॅनल आजच करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा सर्वांना मानाचा जय शिवराय मी मनोज जाधव मुक्कम पोस्ट मेडशिंगा तालुका जिल्हा धाराशिव खर तर आपण मराठा समाजाच्या वतीनं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एक वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली ती काही आंदोलनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या रूपाची होती आणि यापुढील काळातही आपण शिवतंत्राचा वापर करत असताना गनिमी काव्याचा वापर करत असताना येणाऱ्या लोकसभेला सामोरं जाणार आहोत परंतु सन्माननीय मराठा हृदय सम्राट श्री मनोजदादा जरांगे पाटील जो आदेश देतील तोच आपल्यासाठी अंतिम असेल खरं तर आजपर्यंत मागील आठ महिन्यापासून या आंदोलनानं अंतरवली सराटी येथे झालेला लाटे हल्ल्यानंतर वेग घेतला आणि मनोजदादांच्या शब्दाखातर आणि त्यांच्या आजपर्यंतच्या इमानदारीनं केलेल्या आंदोलनाला साथ देत महाराष्ट्रातीलच नाही तर जवळपास चौदा राज्यातील मराठा समाज त्यांच्या नेतृत्वाखाली एकवटला फक्त फरक एवढाच होता की आजपर्यंत आपण आंदोलन करणारे सर्व मराठा समाजाचे आंदोलक हे त्या जात्यामध्ये भरडले जात होतो आणि हे राजकीय पक्षाचे सगळ्याच पक्षाचे मराठा गद्दार आमदार खासदार नेते मंडळी हे सुपातल्या दाण्याप्रमाणे उड्या मारत होते पण मित्रांनो आज पारड बदललं आहे आज तुम्हाला मतदानाचा जोगवा मागण्यासाठी प्रत्येकाला घराच्या बाहेर पडावं लागतंय आणि तुम्ही आज प्रत्येक जण आमच्या गावात येत आहेत याचा अर्थ तुम्ही आमच्या तावडीत सापडलेत आजपर्यंत तुम्हाला असं वाटत होतं की आम्ही मराठे तुमच्या तावडीत सापडलोत पण आज खरंच चित्र बदललं आहे निवडणुकीसाठी तुम्हाला आज आमच्या गावात यावं लागतं आहे आमच्या दारात यावं लागतं आहे म्हणजे तुम्ही आज आमच्या मराठ्यांच्या पूर्णपणे तावडीत सापडलात आणि येणारा काळ तुमच्यासाठी मराठे सुसज्जपणे पुन्हा एकदा शिवतांतराचा आणि काव्याचा वापर करून तुमचा चोख बंदोबस्त करण्यासाठी सज्ज झालेले आहेत जो लोकसभेसाठी तुम्ही या ठिकाणी आम्हाला एक वेगळा आदर्श घालून देणार होतात तो आदर्श आता या पुढील काळात आम्ही मराठा समाज तुम्हाला घालून देऊ लोकसभेची निवडणूक कशी असते हे दाखवून देऊ खरं तर आम्ही लोकसभा निवडणुका लढवा इतपत मोठे नाहीत पण तुम्ही आम्हाला एवढं शुल्लक समजलं आहे की तीच ताकद आज तुम्हाला दाखवून देण्यासाठी आम्ही आज लोकसभेच्या मैदानात उतरलो आहे घरागनीस एक फॉर्म भरण्याची ताकदसुद्धा या मराठा समाजाची आहे आम्ही गावातून किमान चार, फाम बरू, चार फाम ते पाच फॉर्म भरू याचा अर्थ हजारो फॉर्म त्या ठिकाणी असतील आणि सदरची निवडणूक ही त्या ठिकाणी ई व्ही एम मशीनननं न होता बॅलेट पेपरवर होईल आणि त्याच्यासाठी निवडणूक आयोगाला एका गावातून एक जरी फॉर्म भरला तर एक हजार फॉर्म जर एका मतदारसंघातून आले एका पुस्तक त्यांना एका पेपरवर जर दहा जण उमेदवार बसत असतील तर त्यांना जवळपास कमीत कमी शंभर ते दोनशे पानाचं पुस्तक या ठिकाणी उमेदवाराचं चा असं छापावं लागल आणि ते बुकलेट घेऊन त्यांना निवडणुकीला यावं लागल परंतु यापुढीलही काळात आम्ही सदरची निवडणूक एक दिवसात न होता अख्खा सप्ताह साजरा केल्यासारखी करणार आहोत तोही एक आमच्या काव्याचाच चा भाग असेल जर समजा आम्ही निवडणुकीचा वेळ मुदत संपायच्या आत आम्ही पंधरा मिनटापूर्वी आम्ही दिवसभराची सगळी कामं करून या ठिकाणी डब्बा बांधून संध्याकाळचा फक्त निवडणुकीला पंधरा मिनटं मतदानाला वेळ शिल्लक राहिला शेवटच्या क्षणाला आम्ही सखल मराठा समाज त्या ठिकाणी मतदान सेंटरच्या आत जाऊन प्रवेश करू आणि त्यावेळेपासून आमची खरी मतदानाची प्रक्रिया सुरू असेल आणि मग नंतर आम्ही दररोज त्या ठिकाणी मतदानाला जात असताना आणि आम्ही आत त्या मतदानाच्या एंट्री केल्यावर सेंटरच्या आम्ही एक निदान दररोज फक्त शंभरच त्या ठिकाणी मतदान होईल अशी व्यवस्था करू आमचे काही अडाणी बांधव असतील त्यांना चिन्ह समजणं आहे वेळ मारून नेऊ आणि अक्षरशः जसा साजरा सात दिवस होतो त्याच पद्धतीनं जगाच्या इतिहासात पहिल्यांदा ही निवडणूक सप्त्याप्रमाणे सात दिवसापेक्षा जास्त वेळ चाललेली असेल ही जगाच्या इतिहासात नोंद असेल मराठेच मराठ्यांचं या ठिकाणी गनिमी काव्याच्या रूपानं पुन्हा एकदा केलेलं जागतिक रेकॉर्ड असेल ते तोडण्यासाठी सज्ज आहेत आणि या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्याचं भाग्य महाराष्ट्रातील सगळ्याच मराठा समाजाला लाभलं आहे मित्रांनो माझी आपणाला कळकळीचे हात जोडून विनंती आहे की आपण दिवसभराची सगळी कामं करायची यांना या उन्हाळ्यात ऐन उन्हामध्ये या पुढाऱ्यांना सगळ्या सगळ्यांना पळवायचं आणि आपण संध्याकाळी फक्त मतदानाचा वेळ संपायला पंधरा मिनटं शिल्लक असताना आपण शिवतंत्राचा वापर करून या ठिकाणी गनिमी काव्याचा वापर करून सगळ्यांनी डब भरून मतदानाला एकदाच त्या सेंटरच्या आत प्रवेश करायचा आणि नियम असा सांगतो की सेंटरच्या आत गेल्यावर जोपर्यंत शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत मतदानाची प्रक्रिया चालली जाते विचार करा शंभर ते दोनशे पानाच्या पुस्तकातून आपल्याला आपल्या गावच्या उमेदवाराचं नाव शोधायचंय त्याच्यासाठी किती वेळ लागेल दररोज फक्त शंभर लोक मतदान करतील अशाच पद्धतीनं आपण शिस्त शिस्तीत मतदान करायचं आणि सात दिवस ही मतदानाची प्रक्रिया चालवायची आणि जगाच्या इतिहासात पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मराठ्यांचा इतिहास आजरामर करायचा या लोकसभेच्या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्याला सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने लाभलं आहे त्याच्यामुळं या काव्याचा आपण जरूर वापर करावा अशी माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे परत एकदा सर्वांना मानाचा जय शिवराय आणि खास करून माझ्या निवडणूक विभागासाठी ब त्यांना विसर पडला होता की या देशामध्ये नेमकं चिन्ह कुठलं द्यावीत आज ते कुठलं देतात शिलाई मशीन देतात टेबल फॅन देतात पंखा देतात छताचा कपाट देतात अरे तुम्ही ऑफिशियल या ठिकाणी चिन्ह निवडणूक विभागाच्या वतीनं आम्हाला देतात आज तुम्हाला या ठिकाणी आमच्या जातीतील आमच्यासाठी आवश्यक असलेले तुम्हाला जगवणारे शेतकऱ्यांनी जे चिन्ह होतं खरंच चिन्ह या देशाचं भारत कृषीप्रधान देश आहे ते चिन्ह तुम्ही चिन्ह तुम्हाला देण्याची वेळ आलेली आहे आज तुम्हाला चक्कूचं झाड द्यावं लागल आंब्याचं झाड द्यावं लागल फणसाचं झाड द्यावं लागल सगळ्या फळाची झाडं संपल्यानंतर तुम्हाला जवारीचं जा। चिपाड द्यावं लागल जवारीचं गच्च भरलेलं दाण्यानं कणसाचं चिन्ह द्यावं लागल हायब्रीड द्यावं लागल सूर्यफूल द्यावं लागेल मका द्यावी लागेल तूर द्यावी लागल उडीद द्यावी लागल मूग द्यावा लागल हरभरा द्यावा लागेल ऊस द्यावा लागल अशी शेतकऱ्याची आवला द्यावं आम्ही अशा शेतकऱ्याची चिन्ह असलेली चिन्ह तुम्हाला निवडणूक विभागाला सुद्धा या ठिकाणी त्याचा विचार करावा लागल अशी परिस्थिती आज या मराठा समाजाच्या वतीनं तुमच्यावर येऊन ठेपलेली आहे त्याच्यामुळं तुम्ही एकदा परत सर्वे करा निवडणूक विभागाचे माझे कळकळीची विनंती आहे की नेमकी चिन्ह काय आहेत शेतकऱ्याची आणि तीच देण्याची वेळ तुमच्यावर आज या मराठा समाजाला आणून ठेवलेली आहे त्याच्यामुळं या पुढाऱ्यानी आणि निवडणूक विभागाने आम्हाला असं कमी समजायचं नाही त्याच्यामुळं तुम्ही तुमची तयारी करा आम्ही आमची तयारी तर सज्ज ठेवलेली आहे आणि आपण या पवित्र अशा लोकसभेच्या निवडणुकीला सगळंजण सुसज्जपणे तुम्ही तुमची यंत्रणा सज्ज ठेवा आम्ही मराठा समाज आमची यंत्रणा सज्ज ठेवू आणि पुन्हा एकदा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जाऊ जय जी जाऊ जय शिवराय तुमचं आमचं आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा